नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तर 10वी पास असणाऱ्या विद्यार्थ्यांना पुणे येथे नोकरीची सुवर्णसंधी आहे. Pune Customs Bharti 2025. पुणे सीमा शुल्क आयुक्तालयात विविध पदांची भरती जी आहे ती जाहीर झालेली आहे. टोटल पदे आहेत 3 आणि टोटल पदसंख्या जी आहे ती 14 आहे. तर 3 पदे आहेत. पदक्रमांक 1 सीमॅन आहे, पदक्रमांक 2 ग्रीजर आणि पदक्रमांक 3 ट्रेड्समॅन आहे. पहिल्या पदक्रमांकासाठी 4 वॅकन्सी आहेत, तर दुसऱ्या पदासाठी 7 आहेत, तर तिसऱ्या पदासाठी 3 आहेत. टोटल 14 वॅकन्सीज आहे. एज लिमिटमध्ये तुम्ही 18 ते 25 वर्ष वयोगटातले असणे आवश्यक आहे. सोबतच एज्युकेशनल क्वालिफिकेशनमध्ये तुम्ही 10वी पास असणे आवश्यक आहे पदक्रमांक 1साठी. सोबतच तुमच्याकडे समुद्रात जाणाऱ्या यांत्रिक जहाजात 3 वर्षाचा अनुभव असणे आणि 2 वर्षाचे हेल्म्समॅन आणि सीमनशिपच्या कामाचा एक्सपिरियन्स असणे आवश्यक आहे. पदक्रमांक 2साठी तुम्हाला 10वी पास असणे आवश्यक आहे. सोबतच मुख्य आणि सहाय्यक यंत्रसामग्री देखभालीवर समुद्रात जाणाऱ्या यांत्रिक जहाजात 3 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे. आणि पदक्रमांक 3साठी 10वी उत्तीर्ण असणे आवश्यक आहे. सोबतच तुमच्याकडे ITI certificate असणे आवश्यक आहे. तर दिलेल्या ट्रेडपैकी कोणत्याही एका ट्रेडमध्ये तुमच्याकडे सर्टिफिकेट असणे आवश्यक आहे. सोबतच अभियांत्रिकी, ऑटोमोबाईल, जहाज दुरुस्ती संघटनेस 2 वर्षाचा अनुभव असणे तुम्हाला आवश्यक आहे, जसे की जाहिरातीमध्ये दिलेले आहे. Description of duties of seaman, greaser आणि ट्रेड्समॅन, तर तुमच्या ड्युटीजचे वर्णन इथे दिलेले आहे. एज रिलॅक्झेशनसुद्धा दिलेले आहे. SC STसाठी 5 वर्ष आहे, तर OBCसाठी 3 वर्ष आहे आणि एक्समॅनसाठी 3 वर्ष एज रिलॅक्सेशन दिले आहेत. खाली काही जनरल कंडिशन्स दिलेले आहेत. त्यामध्ये सर्वात महत्त्वाची म्हणजे तुमचे सिलेक्शन जे आहे ते रिटन एक्झामिनेशन या बेसवर होईल. त्यानंतर तुम्हाला अर्ज करण्याची जी अंतिम तारीख आहे ती आहे 10/6/2025. तर 6 जूनच्या अगोदर तुम्ही नक्की या पोस्टसाठी अर्ज करू शकता, जसे की या जाहिरातीमध्ये दिलेले आहे. आणि तुम्हाला ऑफलाईन अर्ज करायचे आहेत. ऑफलाईन अर्ज करण्याचा पत्तासुद्धा advertisement मध्ये दिलेला आहे. The Additional Commissioner of Customs Office, the Commissioner of Custom, 4th floor, GST Bhavan, Sassoon Road, Pune. हा जो आहे तो ऑफलाईन अर्ज करण्याचा पत्ता आहे. तर पात्र विद्यार्थ्यांनी नक्की 10 जून 2025 अगोदर दिलेल्या पत्त्यावर अर्ज सादर करावा. खाली जे आहे ते फॉर्म दिलेला आहे. या फॉर्मसोबत तुम्ही तुमचे डॉक्युमेंट अटॅच करून जे आहे ते दिलेल्या पत्त्यावर तुम्ही नक्की अर्ज पाठवा. आणि सोबतच तुम्हाला प्रत्येक पोस्टसाठी जो आहे तो वेगवेगळ्या अर्ज करणे आवश्यक आहे. तुम्ही जर एकाच वेळी 2 की 3 पोस्टला अप्लाय करत असाल तर तुम्हाला तिन्ही पोस्टसाठी वेगवेगळे अर्ज करणे आवश्यक आहे. धन्यवाद. अशा नवीन नवीन जाहिरातीसाठी आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर.